कुसळवाडी येथे शिक्षक निरूप समारंभ व अंगणवाडी लोकार्पणाचा संयुक्त सोहळा उत्साहात संपन्न. हदगाव तालुक्यातील कुसळवाडी येथे आज शिक्षक निरोप समारंभ तसेच नवीन अंगणवाडीच्या लोकार्पणाचा संयुक्त सोहळा मोठ्या उत्साहात आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी निरोप समारंभमूर्ती सौ सरिता तमलवार मॅडम, दिलीप जायभाये सर, वंदना इंगोले मॅडम यांचा गौरव करून निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या शुभ हस्ते झाले, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ BG Shrirame sir यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पिराजी ढोले हे होते, तर स्वागताध्यक्ष म्हणून सुरेश देशमुखे यांनी जबाबदारी पार पाडली. प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी मोकळे साहेब, केंद्रप्रमुख पवार सर मनाठा, मगनाळे सर मुख्याध्यापक मनाठा, करखिले सर मुख्याध्यापक कनकेवाडी, सौ चिटकुलवार मॅडम मुख्याध्यापक तरोडा, ढेपे सर मुख्याध्यापक खरबी, बडेराव सर मुख्याध्यापक मसाई टांडा, मुगावे सर मुख्याध्यापक विठ्ठलवाडी, हिंगमिरे सर मुख्याध्यापक चोरंबा खू, हावरगे मॅडम मुख्याध्यापक चोरंबाबू, नरवाडे सर मुख्याध्यापक हाडोली भोकर, महिम सर सावरगाव आदी मान्यवर उपस्थित होते. याशिवाय सामाजिक कार्यकर्त्या सविता निमडगे पळसेकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोहरे साहेब तामसा, पशुसेवेत कार्यरत सलमान शेख व मयूर चौरे मनाठा, आदिनाथ अंकमवार, प्रभाकर दहीभाते, अनिता वागतकर सरपंच चोरंबा खू, गंगाधर भुरके, शिवाजी चिंभडे, पार्वतीबाई डुकरे, प्रा. के. के. वानोळे, हरीश बोंबले, केरबा भुरके उपसरपंच, सविता ढोले, मारुती चिंभडे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर माधव भुरके, ग्रामपंचायत अधिकारी शिवाजी कडेकर, सरपंच श्रीरंग देशमुखे, मुख्याध्यापक श्रीरामे, शिक्षक नागरगोजे, पालकासह गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी नांदेड हदगाव, मारुती कापसे.